जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. त्रिरत्न बौद्ध महासंघ केंद्र पिंपरी यांच्या वतीने आज सतरा धम्मसहायकांची धम्ममित्राची दीक्षाविधीचा कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. केंद्राचे चेअरमन धम्मचारी वीरभूती यांनी आज या सतरा धम्मसहायकांना त्यांनी धम्ममित्राची दीक्षा दिलेली आहे. सतरा धम्मसहायकांनी आज बुद्ध धम्म संघाला अनुसरून मेणबत्ती, अगरबत्ती आणि पुष्प अर्पण करून आज आपल्या जीवनाची नवीन सुरुवात केलेली आहे. आपण पाहतात की पंचशिलाचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी प्रतिज्ञाबद्ध या ठिकाणी झालेले आहेत आणि धम्मचारी वीरभूती यांनी त्यांना दीक्षा दिलेली आहे. आज धम्मचारी मैत्रेय बोधी यांनी आज या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. त्यांनी प्रभावी असं प्रवचन दिलेलं आहे आणि त्यामधून त्यांनी धम्ममित्राचं महत्त्व आज सांगितलेलं आहे. पूज्य भंते संघरक्षितजी यांची जन्मशताब्दी वर्ष सव्वीस ऑगस्टला त्यांना शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने हा दीक्षाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये पुरुष आणि महिला असे मिळून एकूण सतरा जणांनी हा दीक्षाचा कार्यक्रम घेतलेला होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन धम्मचारिणी बोधिरत्ना यांनी केलेलं आहे. आपण पाहतात की ही दीक्षा ज्यावेळेस ग्रहण करत होते त्यावेळेस चेअरमन वीरभूती यांनी त्यांना दीक्षासाठी या ठिकाणी बुद्धांना शरण या ठिकाणी जात असताना त्यांनी मेणबत्ती, अगरबत्ती आणि पुष्प दिलेलं आहे. त्याचं महत्त्व त्यांना सांगितलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पुढे काटेकोरपणे पालन करण्याचं या ठिकाणी सर्वांना साक्ष ठेवून बुद्धांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला साक्ष ठेवून आणि आज समस्त सर्व धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक यांच्या उपस्थितीमध्ये हा दीक्षाच्या सोहळ्यामध्ये त्यांनी प्रतिज्ञा पंचशिलाची घेतलेली आहे. त्याच माध्यमातून हा कार्यक्रम असा आगळावेगळा आनंदाच्या वातावरणामध्ये घेत असताना ज्येष्ठ धम्मचारी कमलबोधी यांनी सुंदर असं एक गीत गायलेलं होतं. त्यामध्ये महिला धम्मचारिणींनी, धम्ममित्र यांनी या कार्यक्रमाचं गाथापठण केलेलं होतं आणि धम्मचारी कुशल बंधू यांनी सर्वांचं आभार मानलेलं आहे. या दीक्षाचा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू झालेला होता. सायंकाळी चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. यामध्ये अनेक मनोगत झालेले होते धम्ममित्र धम्मचारी यांचे. त्यामध्ये मैत्री भावना आणि आनापानसती या ध्यान साधना यावेळी शिकवली गेलेली आहे आणि त्याचं या ठिकाणी प्रत्यक्ष ध्यान घेण्यात आलेलं होतं. आपण पाहतात की त्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये धम्ममित्राच्या दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलेलं आहे की या कार्यक्रमामध्ये आशीर्वाद गाथापर सर्वांनी त्यांच्या अंगावर पुष्पाचं पुष्प अर्पण केलेले आहेत, पुष्पाचं उधळण केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्या माध्यमातून टाळ्या वाजून त्यांचं आज सतरा जणांनी जे पंचशिलाचं दीक्षा घेतलेलं आहे त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. निश्चितपणे त्यांनी त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेऊन त्यांनी त्याचं कार्य करतील अशी आशा करूया. आपण या दीक्षाच्या कार्यक्रमाचं आपण बहुजन हिताय लाईव्ह चॅनल आणि Samaj HITAY Newsच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही ही बातमी प्रकाशित केलेली आहे. निश्चित आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन इतरांनाही आपण विहारापर्यंत आणण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. आपण पाहतात की आजच्या कार्यक्रमासाठी सर्व धम्मचारीगण उपस्थित, धम्मचारी मैत्रेय बोधी यांच्या समवेत चेअरमन वीरभूती या धम्मानुसमूर्ती विहार त्रिरत्न बौद्ध महासंघाचं हे पिंपरी केंद्र आहे आणि त्याच्याच माध्यमातून पूज्य उर्ग्यांना संघरक्षित यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आजचं या शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि हा दीक्षाचा जो कार्यक्रम होता, धम्ममित्र समारंभाचा जो कार्यक्रम होता तो या ठिकाणी पार पडलेला आहे.
सर्वबुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
आपण आशीर्वाद गाथा पाहूया. लाईक, कमेंट, शेअर करा.
भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
साधू साधू साधू. टाळ्या टाळ्या.
साधू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या एकदम. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
उर्गेन भंते संघरक्षितांचा.
विजय असो.
त्रिरत्न बौद्ध महासंघाचा.
विजय असो.